नमस्कार मित्रांनो, आज अतिशय आनंदाची बातमी आहे. मी चाळीसगाव व शहरातील आपल्या जनतेला आव्हान करतो, नम्र विनंती करतो, जी एस प्रोडक्शन निर्मित मन जडला या सिनेमाचं निर्मिती ओपनिंग आपल्या चाळीसगाव येथे हंस थिएटर येथे होत आहे. तरी मी, माझी पत्नी नगरसेविका सायली रोशन जाधव व मी स्वतः रोशन पांडुरंग जाधव यांच्यातर्फे तालुक्यातल्या जनतेला आव्हान करतो की आपल्या येथील प्राजक्ताताई कुमार या स्वतः त्या सिनेमाच्या ऍक्टर आहात व त- आपले सर्व मराठी कलाकार आहेत. त्यांनी ॲक्- अं, त्याचे जे डायरेक्टर आहेत ते आपला मराठी माणूस आहे. त्यांचं सर्वांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण तो पिक्चर सर्वांनी जाऊन पाहावा एवढी सर्वांना नम्र विनंती करतो. नमस्कार.
Very good.